नमस्कार मित्रांनो, भारतामध्ये हिंदू समाजाला सातत्याने फसवण्याचे उद्योग हे काही काल आजची गोष्ट नाही आहे. शेकडो वर्षांपासून हे सुरू आहे. कधी धर्मांतरण करण्यासाठी, कधी त्यांना आपल्या नियंत्रणात आणण्यासाठी, तर कधी त्यांना मूर्ख बनवून स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी वेगवेगळे लोक हिंदू समाजाला मूर्ख बनवत आहेत. पण आज आंध्र प्रदेशमध्ये जे चालू आहे ते बघितल्यावर लक्षात येतं की हे आव्हान आजही कायम आहे. जरी देशामध्ये मोदी सरकार असलं, हिंदुत्ववादी सरकार असलं, तरी हिंदू समाजाला कशा प्रकारे फसवलं जात आहे आपल्याला माहितीच आहे. आंध्र प्रदेशमध्ये तिरुपती बालाजींच्या प्रसादाचा जे लाडू वापरले जातात, आणि हे फक्त लाडू प्रसादाचा भाग नाही आहे, रोज लाखो लाडू श्रद्धेने जगभरामध्ये सेवन केले जातात आणि त्याच्यात जेव्हा प्राण्याची चरबी मिळाली, माशाचं तेल मिळालं, आणि प्राण्यांची म्हणजे डुक्कर आणि गाय किंवा गोवंशाची चरबी मिळाली, तेव्हा त्याच्यामुळे देशभर हडकंप होणं स्वाभाविक आहे. ज्यांच्या कारकिर्दीत हे झालं ते वाय एस आर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जगनमोहन रेड्डी तिरुपतीला पापक्षालनार्थ जाणार होते. त्याच्याबाबत त्यांनी घोषणाही केली होती. त्यांचं म्हणणं होतं की माझा याच्यामध्ये काहीही दोष नसताना मला फसवण्यात येत आहे, मला याच्यामध्ये गोवण्यात येत आहे. जर त्या तुपामध्ये भेसळ झाली असेल तर त्याला माझं सरकार कसं काय जबाबदार आहे? हा त्या डेअरीचा किंवा तो व्यवहार करणाऱ्याचा कोणाचा तरी हात असू शकतो, मी कशाला जाणीवपूर्वक करीन? आणि एक स्वतः स्वतःसाठी अग्निपरीक्षा घेण्यासाठी म्हणून ते तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जाणार होते आणि बालाजीचं दर्शन तिथे पापक्षालन करून की बघा माझी बालाजीवर किती श्रद्धा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होता. आणि जगनमोहन रेड्डी जसे बालाजीला जाणार होते त्याचप्रमाणे वाय एस आर सी पीचे कार्यकर्ते आंध्र प्रदेशमधल्या वेगवेगळ्या देवळांमध्ये पूजा अर्चा हवन करणार होते. हे सगळं राहुल गांधी ज्या प्रकारे जानवं घालून वेगवेगळ्या देवळात जायचे, टेम्पल रन त्यांनी दोन हजार अठराच्या निवडणुकात आणि नंतरही वेळोवेळी, कारण दोन हजार अठरा साली जेव्हा मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडच्या निवडणुकांमध्ये या सगळ्या भागात धार्मिक श्रद्धा जास्त आहे, महाराष्ट्रात पुरोगामित्वाच्या नावावर धर्मावर प्रश्न उपस्थित करणं, श्रद्धेवर प्रश्न उपस्थित करणं, म्हणजे दगडूशेठ हलवाईचं दर्शन करताना भिडेवाड्याकडे पाठ म्हणून तो प्रतिगामी वगैरे असे आसरे वाह्यात प्रकार महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आहेत. पण मध्य प्रदेश, राजस्थान वगैरे असं नाही. आणि त्यामुळे खुद्द राहुल गांधी ज्यांच्या धर्माचं सगळं गौडबंगालच आहे, ते आपण दत्तात्रय गोत्री जनेऊधारी ब्राह्मण असल्याचा कांगावा करत, दावा करत त्यांनी या देवळातून त्या देवळात, त्या देवळातून त्या देवळात भेटी दिल्या होत्या. तशाच प्रकारे जगनमोहन रेड्डी तिरुपती बालाजीला पूजा अर्चा करायला, पापक्षालन करायला जाणार होते आणि त्याचं एक राजकीय कॅम्पेन करण्याचा त्यांच्या पक्षांनी घोषित केलं होतं. पण कुठेतरी माशी शिंकली. याच्यामध्ये पवन कल्याण असतील, लक्ष्मी पार्वती असतील आणि तेलुगू देशम पक्षाचे वेगवेगळे नेते असतील, भाजपाचे वेगवेगळे नेते असतील, यांनी मागणी केली की तिरुपती बालाजीला जर जगनमोहन रेड्डी जाणार असेल तर त्यांनी आपल्या धर्माचं डिक्लेरेशन करावं. तिरुपती बालाजीला गेले अनेक दशकं, म्हणजे हे काही भाजपने केलेलं नाही, तीस वर्षाहून अधिक काळ नियम आहे की या मंदिरामध्ये फक्त हिंदू लोक दर्शन घेऊ शकतात. जर बिगर हिंदूंना तिथे जायचं असेल, कारण पूर्वी या मंदिराच्या परिसरात धर्मांतरणाचे प्रकार उघडकीस आले होते आणि त्यामुळे जर बिगर हिंदूंना तिथे जायचं असेल तर तुम्हाला एक फॉर्म भरावा लागतो, तुम्हाला घोषित करावं लागतं की माझा धर्म ख्रिश्चन आहे, माझा धर्म मुस्ला इस्लाम मुसलमान आहे, मी बुद्धिस्ट आहे, मी नास्तिक आहे वगैरे वगैरे. नास्तिक आहे असं म्हणू शकत नाही, कारण पुढचं तुम्हाला लिहायचं असतं की माझा धर्म इस्लाम आहे, पण माझी तिरुपती बालाजीवर श्रद्धा आहे आणि म्हणून मी तिथे चाललोय, कारण श्रद्धेपोटी माणसं जातात. आणि हा फॉर्म भरायला काही अडचण आहे असं मला काही वाटत नाही. खुद्द सोनिया गांधी ज्यांचा धर्म ख्रिश्चन आहे, त्या सोनिया गांधी तिरुपतीला गेल्या होत्या तेव्हा त्यांनी देखील हा फॉर्म भरला होता. भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांनीही तिरुपतीचं दर्शन घेतलं होतं आणि त्यांना मोठ्या सन्मानाने दर्शन करून दिलं होतं, कारण सगळ्यांना माहिती आहे की ते मुसलमान होते आणि तरी देखील त्यांच्या भारतीय संस्कृती, भारतीय आस्था यांच्यावर निस्सीम श्रद्धा होती आणि त्यामुळे त्यांनीही दर्शन घेतलं होतं, त्यांनीही फॉर्म भरला होता. म्हणजे जर सोनिया गांधींना फॉर्म भरायला हरकत नाहीये, ए पी जे अब्दुल कलाम यांना फॉर्म भरायला हरकत नाहीये, तर मग जगनमोहन रेड्डी, कारण सगळ्यांना माहिती आहे वाय एस राजशेखर रेड्डी त्यांचे वडील, त्यांचे आजोबा हे आजोबांच्या काळात किंवा आधीच ख्रिश्चन झाले होते, ते जे इव्हांजेलिकल ख्रिश्चन म्हणतात अशा प्रकारचे ते ख्रिश्चन होते, प्रोटेस्टंट असतात ते, आणि त्यामुळे जगनमोहन रेड्डी यांचाही धर्म ख्रिश्चॅनिटी आहे हे उघड आहे. आणि त्यामुळे त्यांना जर तिरुपती बालाजीचं दर्शन द्यायचं असेल, घ्यायचं असेल तर त्यांनी तो फॉर्म भरणं आवश्यक होतं की माझा धर्म ख्रिश्चन आहे पण माझी तिरुपती बालाजीवर श्रद्धा आहे आणि म्हणून मी दर्शन घ्यायला चाललोय. पण तो फॉर्म भरायला त्यांनी नकार दिला.
अर्थात त्यांनी नकार नाही दिला, त्यांनी आपली तिरुपतीची भेटच रद्द करून टाकली आणि कांगावा केला की मी जर तिथे दर्शनाला गेलो तर माझ्यावर हल्ला होऊ शकतो, भाजपचे कार्यकर्ते, तेलुगू देशमचे कार्यकर्ते, जनसेना पक्षाचे कार्यकर्ते माझ्यावर हल्ला करतील आणि म्हणून मी हा दौरा रद्द करत आहे. मुद्दा दौरा करण्याचा नव्हता, कोणी हल्ला करण्याचा नव्हता, कारण राज्याचे माजी मुख्यमंत्री जर एका मोठ्या मंदिरात जात असतील आणि त्या मंदिरात त्यांनी अनेकदा दर्शन केलेलं आहे, पण याच्या आधी दर्शन करताना त्यांनी कधी फॉर्म भरला नव्हता. आता सत्ता गेल्यावर, कारण जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्र्यांना कोण फॉर्म भरायला सांगणार, पण आता ते सत्ता गेल्यानंतर मंदिरात जाणार होते तेव्हा जेव्हा भाजपाकडनं आणि तेलुगू देसम पक्षाकडनं फॉर्म भरायची मागणी करण्यात आली तेव्हा त्यांनी दुसऱ्या कुठल्या तरी कारणास्तव ही भेटच रद्द केली. आपल्याकडे राजकीय पुढारी असतात की ज्यांना देवळात ते नास्तिक आहे ते सांगायला हल्ली लाज वाटते किंवा सांगणं राजकीयदृष्ट्या गैरसोयीचं असतं, म्हणून मग मी अंड खाल्लं होतं, मी मासा खाल्ला होता, मी अमुक खाल्लं होतं म्हणून मंदिरात जात नाहीत. पण मुळा मुळात त्यांची देवावर श्रद्धा नसते, ते स्वतःला देवाचे बाप समजत असतात. पण या देशात सामान्य लोकांची देवावर श्रद्धा आहे आणि त्यामुळे एखादा राजकीय पुढारी म्हणायला लागला की मी देवाचा बाप आहे किंवा माझी देवावर श्रद्धा नाहीये, तर त्याला लोक मतं देतील की नाही हे सांगता येत नाही. आणि त्यामुळे मग काही जण देवळात जाऊन भक्तिपूर्वक श्रद्धापूर्वक दर्शन घ्यायचं सोंग करतात. कोणी पंढरपूरला जातं, कोणाला तिथे गेल्यावर म्हणजे तुम्ही सोंग करू शकता पण तिकडे गेल्यावर कोणाला तरी श्वास कोंडायला लागतो, गुदमरायला लागतो. कोणी गणपतीला जातं, कोणी मारुतीला जातं, कोणी अन्य देवळात जातं, पण यांच्यापैकी हे लोक कोणीही अयोध्येत भव्य श्रीराम मंदिर त्याचं लोकार्पण झालं तेव्हा तिथे ते गेले नाहीत. जगनमोहन रेड्डी आता दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत कारण त्यांना जाणीव झाली. आणि जाणीव व्हायचं कारण म्हणजे सांगायचा मुद्दा हा की आंध्र प्रदेशसारखं राज्य आहे आणि हे खास करून भारतातले महाराष्ट्रातले जे भंपक पुरोगामी आहेत, बे भंपक अशासाठी कारण त्यांचं सातत्याने चालू असतं की या देशात दक्षिण भारत कसा सुविद्य आहे, सुशिक्षित आहे, विवेकवादी आहे, विज्ञानवादी आहे, तर्कवादी आहे, फलाणवादी आहे, त्यांची लोकसंख्या कशी आटोक्यात आहेत, सगळे वैज्ञानिक कसे तिकडनं असतात. पण त्यांच्यापैकीच आंध्र प्रदेश हे राज्य आहे. आपल्याला आठवत असेल एकोणीसशे ब्याऐंशी साली राजीव गांधी तेव्हा कोण होते, कोणी नव्हते, पंतप्रधानांचा मुलगा.
आणि ते आंध्र प्रदेशमध्ये आले असताना, हैदराबादला आले असताना राज्याचे मुख्यमंत्री अंजय्या त्यांच्या स्वागतासाठी गेले आणि सगळी गर्दी घेऊन गेले. आणि राजीव गांधी त्यांना असा सगळा बँडबाजा घेऊन जाणं, स्वागत करणं पसंत नव्हतं. तर त्यांनी अंजय्या यांचा सगळ्यांच्या देखत अपमान केला, त्यांना जोकर म्हणलं, मूर्ख म्हणलं, बफून म्हणलं, बफून म्हणजे काय मूर्खात का तुम्ही? हे एका राज्याच्या निवडून आलेल्या मुख्यमंत्र्याला, बसवलेला असेल तर गोष्ट वेगळी, पण निवडून आलेल्या मुख्यमंत्र्याला देशाच्या पंतप्रधानांचा मुलगा म्हणला, अंजय्यांना रडू कोसळलं. आणि याचा फायदा एन टी रामाराव यांनी घेतला. एन टी रामाराव म्हणजे चंद्राबाबू नायडूंचे सासरे. या एन टी रामाराव यांनी नंतर तेलुगू देसम पक्ष स्थापन करून आंध्र प्रदेशमध्ये पहिल्यांदा बिगर काँग्रेसचं सरकार आणलं. एन टी रामाराव हे एवढे लोकप्रिय का होते? कारण एन टी रामाराव तेलुगू सिनेमामध्ये प्रभू श्रीराम, प्रभू श्रीकृष्ण आणि अन्य आध्यात्मिक देवदेवतांच्या किंवा आध्यात्मिक पात्रांच्यावर सिनेमे बनवून त्यांनी अफाट लोकप्रियता मिळवली होती. लोक त्यांना प्रभू श्रीरामाचा, जसं आपल्याकडे अरुण गोविल असेल, त्यांना अजूनही लोक प्रभू श्रीराम समजतात, कारण त्यांनी श्रीरामाची भूमिका एका प्रकारे अजरामर केली होती. तशाच प्रकारचं वलय एन टी रामाराव यांच्या भोवती होतं. आणि चंद्राबाबू नायडू त्यांचेच जावई. मधल्या काळात चंद्राबाबू नायडू यांना देखील सेक्युलर किडा चावल्यामुळे मोदी सरकारला पाठिंबा दिला. नंतर दोनदा त्यांनी तो पाठिंबा काढला भाजपचा. तो सेक्युलरिझमच्या मुद्द्यावर, कधी गुजरातच्या दंग्यांच्या मुद्द्यावर, कधी या सगळ्या अठरा एकोणीसच्या आसपास जे देशात मॉब लिंचिंग आणि असे सगळे प्रकार होत आहेत, सेक्युलरिझम धोक्यात आलाय, त्या मुद्द्यावर त्यांनी काढला. पण बहुधा आता चंद्राबाबू नायडूंनाही जाणीव झाली की देशातला वारा कुठे वाहतोय, आंध्र प्रदेशमधला वारा कुठे वाहतोय. आणि आज भाजपाचा मित्रपक्ष असून हिंदुत्वाचं राजकारण, हिंदुत्वाचा झेंडा त्यांनी खांद्यावर घेतला. म्हणजे काही राजकीय पक्ष आहेत जे पंचवीस वर्ष भाजपासोबत होते, पण गेल्या वीस वर्षात, पंधरा वर्षात हिंदुत्वासाठी काडीचंही योगदान नाही. आणि उलट चंद्राबाबू नायडूंचा सारखे नेते आहेत की जे हिंदुत्वविरोधी राजकारण करत वरती आले होते. कारण आंध्र प्रदेशची लोकसंख्या, खास करून जेव्हा तेलंगणा आंध्र प्रदेशचा भाग होता तेव्हा तिथला मुस्लिम समाज खूप मोठा होता आणि त्यांची मतं मिळवण्यासाठी लांगुल चालन करण्यामध्ये तेही आघाडीवर होते. पण बहुधा आता त्यांच्या लक्षात आलं की जर आपल्याला राजकीय भवितव्य असेल तर ते भगव्या शालीत आपल्याला सादर करावं लागणार आणि त्यामुळे त्यांनी भूमिका बदलली, पवन कल्याणनी भूमिका बदलली. हेच पवन कल्याण दहा वर्षापूर्वी येशू ख्रिस्तावर चित्रपट काढत होते. म्हणून म्हणलं ना, परिस्थिती कशी बदलते, ती बदललेली आहे.
आणि आता जगनमोहन यांना फॉर्म भरायची वेळ आल्यावर त्यांना तो फॉर्म भरवत नाहीये, कारण मग आपण आपली निष्ठा जर बालाजींच्या चरणी अर्पण केली, म्हणजे हिंदूंना काही समस्या नाहीये की तुमची निष्ठा, तुमची श्रद्धा येशू ख्रिस्तावर असू शकते, प्रेषित मोहम्मदांवर असू शकते, गौतम बुद्धावर असू शकते आणि हिंदू देवतेंवर असू शकते. हिंदू समाजाला काही फरक पडत नाही, पण बाकीच्या लोकांना फरक पडतो. कारण एकदा तुम्हाला दुसऱ्या धर्माची श्रद्धा, तुमची तुमची त्याच्यावर श्रद्धा आहे म्हटलं की मग तुम्ही त्या धर्मातले श्रद्धावान उरत नाही. आणि बहुधा तीच समस्या जगनमोहन रेड्डींना आलेली आहे आणि त्यामुळे आता त्यांनी हा दौराच रद्द केलेला आहे. पण याच्यातनं एक धडा मिळालेला आहे की अशा प्रकारची जर फॉर्म भरायची पद्धत देशातल्या अन्य देवळातही आणली तर अनेकांचे श्रद्धेचे बुरखे टराटरा फाटणार आहेत. आपल्याला ती गोष्ट आठवत असेलच, एक मांजर होतं, म्हणजे सगळ्या काही प्राण्यांनी मिळून खीर केली आणि खीर केली असताना मांजरांनी बाकी कोणी नाहीये बघून ती खीर खाऊन टाकली आणि पातेल्यावर झाकून ठेवून दिलं. जेव्हा प्राणी सगळे आले तेव्हा म्हणाले की खीर गेली कुठे, तेव्हा ते माकडांनी युक्ती केली की ती घागर आहे ती उताणी म्हणजे उपडी करून पाण्यात टाकली आणि त्याच्यात सांगितलं एकेकाने तिथे त्या घागरीवर चढून म्हणा. उंदीर म्हणाला चुचू करी वरचे डोंगरी, मी जर खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. घागर काय बुडाली नाही. माकड म्हणालो हुप हुप करी वरचे डोंगरी, मी जर खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. घागर बुडाली नाही. मग मांजराची वेळ आली. म्हणजे असं नाही की मांजर उभं राहिलं असतं तर घागर बुडाली असती, पण चोराच्या मनात चांदणं, जेव्हा मांजराच्या मनातच पाप होतं कारण त्यांनी खीर खाल्ली होती, तेव्हा ते म्हणायला लागलं म्याव म्याव करी वरचे डोंगरी मी जर खीर, आणि ते बोलताना त्याचे पाय लटपटायला लागले आणि त्याच्यातनं तोल गेला, घागरही उताणी झाली आणि मांजरही त्याच्यात बुडलं, कारण मनात पाप होतं. तीच गोष्ट आंध्र प्रदेशच्या राजकारणात घडताना दिसत आहे. अशाच प्रकारची टेस्ट महाराष्ट्रातही करायची का, देशातही करायची का, याचा विचार करणं आता आवश्यक बनला आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.